Solapur शहरातील गणपती घाटानजीकच्या सखुबाई हिराचंद नेमचंद कन्या प्रशालेमध्ये दुर्मिळ सहस्रदल कमळ उमलले आहे. या फुलाला दहा वीस नव्हे तर तब्बल एक हजार आठ पाकळ्या आहेत. सहस्रदल कमळ हे पुष्प हे सोलापुरात प्रथमच उमलले असल्याने बागप्रेमींकडून आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती कमळप्रेमी रेवती कुलकर्णी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. सहस्रदल उमललेल्या रोपाला एकूण तीन कळ्या असून त्यापैकी दोन कळ्या उमलल्या आहेत. थाउजंड पेडल या नावाने हे फूल ओळखले जाते. कमळप्रेमी रेवती कुलकर्णी यांनी या सहस्र कमळ फुलाची माहिती विद्यार्थ्यांना मिळावी या हेतूने या फुलाचे झाड लावले होते. सहस्रदल कमळाला एक हजार आठ पाकळ्या असतात. याचा सुगंधही छान असतो. ही प्रजाती भारतीय आहे. पंधरा दिवस हे फूल फुललेले राहते. नंतर बाहेरच्या पाकळ्या गळत जातात व आतल्या पाकळ्या उमलत राहतात, अशी माहितीही त्यांनी यावेळी बोलताना दिली.
मी सौ रेवती निर्मल प्रसाद कुलकर्णी, मी कमळप्रेमी आहे. सरस्वती मंदिरमध्ये साधारणतः फेब्रुवारी ते मार्च दरम्यान मी एक कमळ लावलं. तीन प्रकारची कमळ लावली होती. त्याच्यामध्ये वन थाउजंड पेटल म्हणजे सहस्त्रदल कमळ, सहस्त्रदल कमळ, त्यानंतर पिंक क्ला पिंक क्लाउड आणि पिंक रोज अशी तीन कमळं लावली होती. त्यानंतर सहस्त्रदल कमळ लावलेलं मी विसरून गेले आणि मग मागच्याच महिन्यात साधारणतः ऑगस्टमध्ये त्याला तीन कळ्या आलेल्या दिसल्या. तर त्या त्यापैकी ते कमळ असं आहे की त्याला मोठी कळी असते आणि ते स्वतःहून उमलत नाही, तर ते हाताने उमलवावं लागतं. त्याला एक हजार आठ पाकळ्या असतात आणि त्याच्या पाकळ्या आणि त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते फार वेगळं आहे, अतिशय दुर्मिळ आहे. जर शंभर जणांनी हे कमळ लावलं असेल तर त्यातल्या एखाद्याकडे हे कमळ येतं. कारण मी माझ्या बगीच्यातसुद्धा हे कमळ लावलं होतं, पण ते आलं नाही. मग मी इथलाच कंद घेतला आणि तो शाळेमध्ये लावला होता. पद्मपुराणातसुद्धा याचा उल्लेख आढळतो. ह्याचा गुलकंदाप्रमाणे कमळकंद करता येतो. तसेच ह्याचं जे देठ असतं ते खूप लांब असतं आणि त्या देठाचा पासून तंतू का काढता येतात किंवा सूत काढता येतं आणि त्या सुतापासून वाती आणि वस्त्र बनवता येतं. तर सगळ्यात महत्त्वाच्या वाती समजल्या जातात त्या पौराणिक दृष्टीने.